हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना देखील वंदना अर्पित करतो. आणि आजच्या या विराट जाहीर सभेमध्ये या ठिकाणी मंचावर उपस्थित 4 तारखेला ज्या बीड मतदारसंघातलं मोदीजींच्या सोबत दिल्लीला जाणार आहे त्या पंकजाताई मुंडे आणि तुमच्या आशीर्वादाने त्यांच्या सोबत ज्या पुन्हा दिल्लीला जाणार आहे त्या आपल्या लोकप्रिय उमेदवार भारतीताई पवार. या विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार, ज्यांनी खऱ्या अर्थानं या विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाची क्रांती आणली, ते आमदार सुहास कांदेजी. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक गल्लीची नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपलं मत हे भाजपा करता नाही आहे, आपलं मत हे भारताकरता आहे. या भारताला सुजलाम सुफलाम करण्याकरता, या भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता, या भारतातल्या प्रत्येक गरीबाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता, या भारतामध्ये एक नवीन दिशा मिळवण्याकरता यावेळी आपल्याला मतदान करायचं आहे. आणि बंधू भगिनींनो, ज्या क्षणी भारती ताईंच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, वोट तर भारती ताईंना मिळेल, तर तुमचा आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मिळेल. आणि म्हणून मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता भारती ताईंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सांगा, हा महाराष्ट्र गर्जना जेव्हा करेल तेव्हा एखाद्या वंचिताची, पीडितांचा आवाज त्याच्यात मिसळला नाही तर त्या गर्जनेला अर्थ आहे का? सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन ही महाराष्ट्राची पुरोगामी विचारांची गर्जना जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून जाईल तेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होऊन या महाराष्ट्राच्या विकासाला मोठी नवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी ती दिलेली आहे. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. किती वय होतं त्यांचं? आज आपल्या पोरं घोषणा देत आहेत, काही लोक सिनेमाला जात आहेत, काही लोक पानटपरीवर उभं राहून पुढे चालवतात, असे सुद्धा वय असतात लाल लाल मुलाचे. परंतु 16व्या वर्षी आपलं कोवळं लेकरू स्वराज्याच्या स्थापनेसाठी देणारी जिजाऊ माता धन्य आहे आणि ते शिवराया धन्य आहे. मला सांगा, एकट्या शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली का? त्यांच्यावर सर्व मावळे आले, सर्व जाती धर्माचे लोक आले आणि त्यांची मोठ बांधून त्यांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची. ती स्वराज्य स्थापनेची शपथ पूर्ण त्यांनी त्यावेळी केली. पण आता त्या छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो, पण स्वराज्य स्थापना सर्व मावळ्यांनी मिळून, सर्व जातीच्या बारीक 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 घटकांनी मिळून स्वराज्य स्थापनेसाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान केलंय. हे कुठेतरी आताचे महाराष्ट्राचे नेते काही विसरायला लागलेले आहेत आणि त्यांच्याकडे मुद्दे नाही. मोदींना थांबवण्याचा कुठलाही मुद्दा नसल्यामुळे ते जाती आणि धर्माच्या भिंती बांधण्याचं काम करतायत. शिवरायांनी जी तलवार उचलली होती स्वराज्य स्थापनेची, ती तलवार हे लोक उचलून अख्खा उभा धर्माच्या आणि आडवा जातीच्या माध्यमातून छेद या समाजाच्या हृदयाचा घेत आहेत. हे होऊ दिलं नाही पाहिजे, ही माझी विनंती आहे. मी लढले बीड जिल्ह्याची निवडणूक आत्ताच पार पडलेली आहे. त्या बीड जिल्ह्याची निवडणूक मी कशी लढले तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. पाहिले की नाही? पाहिले की नाही? एक महिला, एक सामान्य मागासवर्गीय समाजात जन्मलेली एक महिला मोठी होत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडे साहेबांनी केले की नाही? मग माझ्या भारती ताईच्या मागे तुम्ही सर्व उभे राहणार का नाही? माझी चिंता करायचं कारण नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण माझा कुठल्याही माझ्या मागे लागणाऱ्या पालुपदावर नेतृत्व असतं तर 5 वर्ष घरी बसून सुद्धा एवढ्या टाळ्यांनी आणि एवढ्या प्रेमाने तुम्ही माझं स्वागत केलं. आज आपल्याला त्यांच्या पाठीमागे आपली सर्वांची शक्ती उभी करायची. प्रत्येक मत जे हात वर करणारे प्रधानमंत्र्यांसाठी ते मत उभं करायचं आहे आणि ते मत उभं करण्यासाठी आपण सर्व सक्षम आहात. तर मग समोरचे विरोधक काय करताय? बुद्धिभेद. समोरचे विरोधक काय करताय? आपल्याला भूल थापा. अरे बापरे, मोदी से डरो, मुसलमानांना सांगतात मोदी से डरो. अरे कशामुळे डरो? 10 वर्षामध्ये कोणत्या मुसलमानाच्या केसाच्या धक्का जरी लागला असेल तर तुम्ही मोदीला मत देऊ नका. पण त्या मुसलमानांना बळकटीकरण करण्यासाठी काम नाही केलं. घरकुलाच्या योजना मुसलमानांपर्यंत पोहोचल्या नाही, पगार मुसलमानांपर्यंत पोहोचली नाही, जो शेतकरी मुसलमान आहे त्याच्याकडे सन्मान योजना पोहोचली नाही, आयुष्यमान कार्ड म्हणून मुसलमानांना नाही दिला. मग काय नाही दिला, काय भेद केला? पण केवळ आणि केवळ मतांचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीपासून मुस्लिमांना दूर करण्यासाठी भीती घालतायत, कायद्यांची भीती. असल्या कुठल्याही कायद्याला बळी पडायचं काही कारण नाही. तुम्ही कुठले बाउंड्रीवरचे बॉर्डरवरचे आहेत का? तुमचे बाप दादा परदादा इथेच राहिले, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याचा विश्वास तुमच्या मनामध्ये असला पाहिजे आणि हा विश्वास मी तुम्हाला देते, हा विश्वास देवेंद्रजी तुम्हाला देतात, हा विश्वास मोदीजी देखील तुम्हाला देतात. पण एकाच्या तोंडचं काढून दुसऱ्याच्या तोंडाला घालायचं हे अन्याय कोणीही सहन करू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही वाक्याचा अनर्थ केला जातो. आज माझ्या दलित बांधवांना सांगितलं जातं, माझ्या मागासवर्गीय बांधवांना सांगितलं जातं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते संविधान संपुष्टात मोदी आणतील, हे शक्य आहे का? ज्या महामानवांनी हे संविधान दिलंय त्या संविधानामधला एक शब्द देखील बदलण्याची मानसिकता मोदींची नाही. उलट ते संविधान अजून दृढ करायचं, SC ST यांना मिळालेलं आरक्षण सुरक्षित ठेवायची त्यांची भावना आहे. आणि त्याच्यामुळे महामानवांना ज्यांना एक निवडणूक ज्यांनी जिंकू दिली नाही त्यांनी महामानवाच्या घटनेची काळजी करायची गरज नाही. त्या घटनेची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.